नमस्ते विद्यार्थ्यांनो. आपण एकशे एक सवयी शिकण्याचा मानस अ, केलेला आहे. त्यातली आज आपण चौथी सवय शिकणार आहोत. चौथी सवय ज्याप्रमाणे फळ्यावर लिहिलेली आहे ती सकाळी एक ग्लास पाणी पिण्याची सवय. या सवयीमुळे आपल्याला काय मिळेल? तर एखादा पाईप आहे समजा, त्या पाईपमध्ये घाण साचलेली आहे, तर ती घाण काढण्यासाठी त्याच्यामध्ये आपण अजून काही भरू की पाणी टाकू? पाणी जेव्हा आपण त्याच्यामध्ये टाकू तेव्हा तो पाईप सहज स्वच्छ होणार आहे. त्याच प्रकारची जी आपली अन्ननलिका आहे, रात्री आपण जेवण केल्यानंतर त्याच्यामध्ये काही अन्न गेलेलं नाही आहे, परंतु ती त्या अन्ननलिकेमध्ये काही कण असतील किंवा काही साचलेलं असेल थोडं बहुत, ते पाणी पिल्यामुळे पुन्हा खाली जठराकडे ढकललं जाणार आहे. म्हणून सकाळी उठल्या उठल्या आपण कमीत कमी एक छोटा ग्लास, आयुर्वेदात सांगितलंय की वॉर्म वॉटर म्हणजे कोमट पाणी प्या, परंतु अगदी तुम्ही रोज रूम टेम्परेचरला असलेलं पाणी पिलं, म्हणजे घरातलं पाणी एक ग्लास छोटासा पिला तरीही खूप चांगलं होणार आहे. की उठल्या उठल्या लगेच आपल्या आतड्यांना अन्न खायला देण्यापेक्षा एक ग्लास तुम्ही पाणी पिलेलं आतड्यांसाठी जास्त आल्हाददायक आहे. ओके, तुमचं आरोग्य उत्तम राखण्यासाठी खूप मदत करणार आहे. त्यामुळे उद्यापासनं सर्वांनी ही सवय अंगीकारायची आहे. कोणती सवय?
एक ग्लास पाणी पिण्याची सवय.
पण कधी?
सकाळी.
Thank you मुलांनो.
Thank you.